राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र काही थांबायला तयार नाही. त्यातच आता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अमरावतीमध्ये आत्महत्या केलेल्या एका अल्पभूधारक शेतकऱ्याच्या कुटुंबातून फायनान्स कंपनीने जबरदस्तीने ट्रॅक्टर घेऊन गेल्याची घटना घडली आहे. एकीकडे सरकार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेत आहे, तर दुसरीकडे ही खासगी कंपनी त्यांच्या कुटुंबाचा आधारच हिरावून घेत आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. अमरावती जिल्ह्यातील नेरपिंगळाई येथील शेतकरी प्रकाश पोटे यांनी वीस जानेवारी रोजी नापिकीला कंटाळून आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी, दोन लहान मुले आणि ऐंशी वर्षाची वृद्ध आई आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याकरिता त्यांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर सीएनएस फायनान्स कंपनीकडनं कर्ज घेऊन एक ट्रॅक्टर घेतला होता. परंतु सततच्या नापिकीमुळे ते कर्जाचे हप्ते भरू शकले नाहीत आणि याच विवंचनेत त्यांनी आपलं जीवन संपवलं. प्रकाश पोटे यांच्या आत्महत्येनंतरही फायनान्स कंपनीच्या एजंट्सनी त्यांच्या कुटुंबाकडे पैशांसाठी तगादा लावला होता. चौदा ऑगस्ट रोजी नागपूरहून काही गुंडांसोबत कंपनीचे अधिकारी थेट त्यांच्या घरी पोहोचलेत आणि कुटुंबाची विनंती धडकावून लावत जबरदस्तीने ट्रॅक्टर जप्त केला. पोलिसांनीही त्यांना कोणतीही मदत केली नाही, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे.
माझ्या पतीचे शेतकरी आत्महत्यामुळे निधन झाले आहे. सी एन एस बँकमधून ट्रॅक्टरवर लोनवर घेतला होता. माझ्या पतीच्या नावावर विमा असूनसुद्धा काही सूचना न देता आमच्या उपजीविकेचे साधन ट्रॅक्टर उचलून नेल्या. आता माझ्या कुटुंबात माझी म्हातारी सासू आणि माझी मुलगी, माझा मुलगा यांच्या पालनपोषणाचा प्रश्न माझ्यासमोर आहे. तरी माझ्या एकमेव साधन माझा ट्रॅक्टर होता. मला तो ट्रॅक्टर मिळावे लवकरात लवकर ही विनंती.
या घटनेनंतर भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांनी सीएनएच फायनान्स कंपनीला अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम दिला आहे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. या प्रकरणाची तक्रार मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांकडेही करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
फायनान्स कंपनीला अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे की तुम्ही जी चूक झालेली आहे तुमच्या हातून, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्यावर तुम्ही ट्रॅक्टर न्यायलाच नाही पाहिजे. एकदा माणूस गेला त्याचं काय असेल त्याच्या इन्शुरन्सच्या क्लेममधून तुम्ही ती रिकव्हरी करायला पाहिजे, पण तुम्ही चक्क त्याचा रोजीरोटीचा ट्रॅक्टर त्यांच्या घरून नेलेला आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो ट्रॅक्टर त्यांच्या घरी पोहोचवा, अन्यथा आम्ही त्या फायनान्स कंपनीविरुद्ध कडक आंदोलन आणि तीव्र त्या फायनान्स कंपनीविरुद्ध कारवाईसाठी देवेंद्रजीकडे हे प्रकरण देणार आहोत.
एकीकडे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचं वारंवार सांगत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाला अशा मनमानी आणि क्रूर वागणुकीला सामोरे जावे लागते आहे. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. सरकारचा शासन निर्णय फक्त कागदावरच आहेत का? फायनान्स कंपन्यांना कायद्यांची भीती का वाटत नाही? या प्रकरणावर राज्य सरकार काय भूमिका घेते याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून आहे.